विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धोका नाही, मात्र निवडणुकांनंतर निश्चितपणे ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचेल अशी भीती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे.
विधानसभेची पोळी भाजायची की न भाजायची हा असणारा वेगळा भाग आहे, परंतु महाविकास आघाडीमधले काँग्रेस असेल, NCP असेल किंवा उद्धव ठाकरे असतील, उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदीकडे रस्ता दिला, दाखवला, भूमिका घ्यायची टाळली. शरद पवार NCPने असताना मणिपूरचा रस्ता दाखवला, म्हणजे दंगल होईल अशी परिस्थिती दिली आणि अजून मराठा समाज घट्ट केला अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूला काँग्रेस वेट अँड वॉच अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु नेमका जरांगे पाटील यांचा असणारा जी मागणी आहे की मराठा समाजाला OBCतून आरक्षण द्यावं, ही जी मागणी आहे त्याला तुमचा पाठिंबा आहे की नाही, किंवा तुमचा अजून दुसरा काही फॉर्म्युला आहे तो तरी सांगा. त्याच्याबद्दल सगळेच मौन बाळगून आहेत. याचा अर्थ मी असा काढतो की जे लोकसभेमध्ये ते वागले तसेच ते विधानसभेमध्ये वागतील आणि जे काही साध्य करायचं आहे ते साध्य इलेक्शन नंतर करतील अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने OBCच्या आरक्षणाला पूर्णपणे धोका निर्माण झालेला आहे. हे OBC नेत्याने आणि मासने लक्षात घ्यावं.